बाभळे येथे अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहानिमित्त हभप रविकिरण महाराज यांच्या मधुर वाणीतून काल्याचे कीर्तन संपन्न, महाप्रसाद वाटप. शिंदखेडा तालुक्यातील बाभळे येथे दिनांक वीस मार्च ते सत्तावीस मार्च अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह कार्यक्रम घेण्यात आला. यात दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हभप जयेश महाराज वाघाडीकर, दिनांक एकवीस मार्च रोजी हभप श्यामसुंदर महाराज धुळेकर, बावीस मार्च रोजी शनिवारी हभप माधव महाराज कनेरी पारोडा, तेवीस मार्च रोजी नाना महाराज नरडाणेकर, चोवीस मार्च रोजी हभप दीपक महाराज बोर अंजरटीकर, दिनांक पंचवीस मार्च रोजी हभप विशाल महाराज वारुडकर, दिनांक सव्वीस मार्च रोजी प्रतिभाताई सोनगिरकर व आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हभप रविकिरण महाराज दोंडाईचेकर यांचे काल्याचे कीर्तन या ठिकाणी पार पडले. यावेळेस या प्रसंगी आजच्या महाप्रसादाचे मानकरी म्हणून कैलासवासी देवीदास बाबूराव पाटील यांच्या स्मरणार्थ श्री हभप अजय देवीदास पाटील यांनी या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन केले होते. तर संपूर्ण ग्रामस्थांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. तर या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी संचालक शिव पेट्रोल जंक्शन सोनले, सामाजिक कार्यकर्ते बाबडा फाटा मनोहर रुपनर, लखनशेठ रुपनर, राकेश पाटील, अजय पाटील, विकास पाटील, बबलू पाटील, बंटी पाटील, सुखदेव शिंदे, तेजस बोरसे, पुष्पक पाटील, सतीलाल आहिरे, भुरा मालचे, काशीनाथ शिंदे, योगेश खैरनार यांच्यासह माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील, समाधान पाटील, गावातील ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ, मित्रमंडळ यांच्या सहकार्याने या ठिकाणी सदर अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात पार पडला. आज काल्याचे कीर्तन नंतर महाप्रसाद देखील वाटप करण्यात आला. तर यावेळेस हभप रविकिरण महाराज यांनी हुंडाबळी, स्त्री भ्रूणहत्या, व्यसन आदी विषयांवर या ठिकाणी सखोल असे मार्गदर्शन केले. सध्या तरुण वर्ग हा व्यसनाधीन होत चालला असून तरुणांनी देवधर्म याकडे लक्ष द्यावे, संतांचे विचार घ्यावेत असा संदेश या ठिकाणी दिला.
माया उपजली उठले, ठेवी आणि मदने ते नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मदने गोकुळाला, मदने गोकुळाला.
घराला मगने गोकुळाला मगने गोकुळाला. आनंद आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की.
हाती घोडा पालखी हो जय कन्हैया लाल की.
हाती घोडा पालखी हो जय कन्हैया लाल की.
हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की.
हाती घोडा पालखी हो जय कन्हैया लाल की.
आनंद आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद के आनंद भयो.
वारे दोहीकडे मुख पसरोई दोहीकडे कंठी धरिला कृष्णामणी अवघा जनी प्रकाश काला वाटू
एकामेका वैष्णवनेका संभ्रम.
बापुनिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू
काला वाटू एकामेका वैष्णवने.
देखते ही देखते वाले ये किया कान्हैया, दिल तेरे नाम कर दिया कान्हैया, दिल तेरे नाम कर दिया. नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा. धर्मामध्ये की प्रभू रामचंद्र जन्मालाच आले नाही असे म्हणणारे सुद्धा नालायक जन्माला आले. जर देवाला विरोध करतात तर तुम्हाला मला करणार नाही कशावरून, आणि अपेक्षा काय ठेवायची, बरोबर आहे ना? म्हणून मी नेहमी एक कीर्तनातून दृष्टांत सांगतो, जुना आहे माझा तो दृष्टांत. हो साहेबराव बाबा, जुना दृष्टांत आहे पण प्रसंगाला सांगायला मला आवडतं. हो, पहिला आता एक बसेल शेतकरीच आहेत ना सर्व, नव्याण्णव टक्के शेतकरी आहेत आणि बसेल. पहिले इथून वीस वर्ष अगोदर प्रत्येकाकडे टू व्हीलर फोर व्हीलर गाड्या नव्हत्या, म्हणून बाजारात जाताना कसे जायची, पाय पाय जायत नाही ते बैलगाडी जुरायची, बरोबर आहे ना? हो. आता एक शेतकरीच्या मनात आलं की भैया आपल्याला बाजारात जायचंय, तुम्ही बाजार कुठला करता, शिंदखेड्याचा, सोनगीरचा. आता ठरवलं की मला बाजारात जायचंय, बैलगाडी झुंपली. जशी बैलगाडी झुंपली शेतकरी गाडी हाकाय बसला, तोपर्यंत त्या शेतकरीना कुत्रा पाहायला होता. कुत्रा, त्या कुत्र्याला असं वाटणं आपला मालक जाईल आहे ना, आपलं कर्तव्य की आपण मालकना संगे जावायला पाहिजे. बैलगाडी जाईल आहे नाही, मालक जाईल आहे ना, आपण निघायला पाहिजे. कुत्रा बी बैलगाडी मागे चाल आहे ना. नेमकं सोनगीरमध्ये बैलगाडी सोडली. बैलगाडी सोडल्याच्या नंतर शेतकरीनं सोबत चारा आणलेला होता, वैरण आणलेलं होतं, त्या बैलांना टाकलं. बैल चारा खाताय, शेतकरी बाजाराला निघाला. कुत्रा विचार करत होता, कुत्रा म्हणे आपला मालक बी बाजारला निघ्या, आपला सोबत येईल, बैले चारा खाय राहणार, मग आपण उपवाशी का बरं बसा. ते कुत्रही पोटाची खडगी भरण्यासाठी निघालं.
पण ते एवढं लांब निघून गेलं, इतकं लांब निघून गेलं, तोपर्यंत शेतकरी बाजार करून आला, बैलगाडी झुंपली आणि घरून निघून आला. घरी निघून आला, कुत्रा आलं फिरून. कुत्रा फिरून आल्याच्या नंतर पाहते जिथं बैलगाडी सोडली होती तिथं बैलगाडी नाही आणि मालकही नाही. मग आता कुत्र म्हणे बैलगाडी बी चालली की मालक बी चालणार की आपले घर जाणं पडेल, पण आता एकलाच जाणार शे. तिकडनं येताना मालक आणि बैलगाडी सोबत होती म्हणून कोणा त्रास नाही होता. पण आता आता जावान टाइमले एकलं जाणं शे आणि एकला कुत्रा त्यान त्यान जात ना सुखना जाऊ देतस का? आणि खरं सांगू का, दुसराच ना त्रासच नाही, आपला आपला नीचच ना त्रास रास. हा म्हणा जरा रोकडं काम शे. हो, आपले अजिबात डर नाही, आपलं काम असं शे काढकून खिचडी लय म्हण बोगणं. आणि बोलणारा इथला खानदानी पाहिजे, तोंडवर बोलायला पाहिजे, मागे किडा पाडणार आहे ना. हा, कंपनी फॉल्ट रास. विठ्ठल विठ्ठल ना जाऊ देतच नाही. ते एकलं कुत्र दख बाजार म्हणा बडा कुत्रा जमा घ्या चौक म्हणा, येऊ द्या येऊ द्या. ते कुत्र सुद्धा सांगाय ना, कुत्र सुद्धा आपले संदेश दिलाय ना. शिका रे दोन पायना असून आम्ही चार पायना कीर्तन ऐकायला येत रे. कुत्रा समजायला लागे. जोड जुगून त्यांनी येले टाकूच्या. ऐका, चौकातल्या कुत्र्यांनी बघितलं, कुत्र्यांनी बघितल्याच्या नंतर आई एकला कुत्रा तर की बडा कुत्र्यानी गर्दी करली नाही, बडा बद बद कुत्रा त्याला भुकायला लागल्या. पण कुत्र कदाचित मनमाय खानदानी होईल, ते म्हणे भुकणारा कुत्र्याची भरशे जर लागून म्हणा वेळ वाया जाईल. खानदानी कुत्र होतं, त्यांनी चारी पाय वर कर देणार बाबा, चारी पाय वर कर देणार, ती पाठ कशी नाही याव याव करायला लागली. चित्रडोया पुढे घेवीन तुम्हाला. हो, चारी पाय वर कर देणार कुत्रा पाठ कशी नाही याव याव करायला लागली. आणि प्रत्येक टोळीना मालक रास. त्या कुत्राची पार्टी म्हणा बी एक मेन कुत्रा होता, तो म्हणे ए सोड द्या त्याले, ब्याय घ्या आपले ते. हे बाकीना कुत्रा म्हणे सोड द्या मग म्हणे मालक सांगायला. ते कुत्र म्हणे आई सोपं आहे हो तुम्हाला भुकणाऱ्याची बस लागापेक्षा पाठ कशी लिहून याव याव करले निघी जावं. खानदानी कुत्रानं काम ते. हो, तडीन सुटका करली नाही. पुढला गाव मावून कुत्र, त्या पुढला गावना कुत्रा बी जमा ना, बडा कुत्रा ते एकलं कुत्रा तर भुकायला लाग्या. पण त्या कुत्रानं ठरलेलं होतं भुकणारा कुत्रानी भरशे लागणच नाही तरी बी तसंच करत. बडा गावना कुत्रा भुकी राहतात. आई कुत्र म्हणे शिलगावर तुम्हाला दर्शन चारी पाय वर करते ना, पाठ कशी घेऊन याव याव करा लागणं. त्याच मेन मालक होता टोळीना, ते म्हणे ए सोड द्या त्याले, बॅग घ्या आपले. ते ते कुत्र कस तरी तरी सुटका करस. गावमा मालकना दारमा उभं राहिना, मालकना दारमा उभं राहिना, दारमा उभं राहिनी. मग ते कुत्र मनमान मनमा विचार कर राहिलं. त्या तटे ना भुकणार कुत्रा सांगे आई कुत्र नालायक असून नालायक असून तुम्हाला भुकणारच बरशे जर लाग जातो ना म्हणे, आज माल म्हणा मालक भेटता नाही म्हणे. काय सांगितले कुत्र? भुकणारशनी बरशे जर लाग जातो ते माल म्हणा मालक भेटता नाही. तसं जीवन जगत असताना सक्सेस जर व्हायचं असेल तर भुकणाऱ्या कुत्र्यांच्या नादी लागू नका. आई शपथ सांगतो, सक्सेस झाल्याशिवाय राहत नाही. असताना माझ्या कीर्तनातून देव नंतर सांगतो, मी जगायची पद्धतच सांगून जातो. पहिले तर तरुण भावांना सांगतो, दादा तुम्हाला जर जीवनामध्ये सक्सेस व्हायचं असेल ना तर टिंगल टवाळकी करणाऱ्या लोकांच्या नादी लागू नका. काय रास माहितीये का, एखादा पोऱ्या जर काही करायला निघणार, एखादा पोरगा जर काही करायला निघणार ना, काही काय दीडशाना वट्टावर पडी पडी काय बाय भाऊ साहेब ना पोरी येडत का साला काय विकरी राहते ना. हळद लागल्याच्या नंतर फुलकं काढत पहिले, आणि लग्नाना पहिले वरात म्हणतस त्याला, बरोबर आहे ना? आणि लग्न लागानंतर बी रातले काढेत तिले बीज म्हणतस. अशी नवरदेव नवरीस ना तीन मिरवणुका निघे. आणि नेमकं लग्न ए पोराव बोलू नका. बीज मिरवत असताना देवकी वसुदेव रथात बसल्या आणि रथ हाकलणारा होता कंस. आनंदात रथ हाकत होता. माझ्या बहिणीचं लग्न आहे, माझ्या बहिणी आणि दाजी बसले का आणि मी स्वतः रथ हाकतो. एवढा आनंद, एवढा आनंद. पण नेमकंच आकाशाची वाणी झाली आणि आकाशाच्या वाणीतून कंसाला सांगितलं गेलं, कंसा ज्या बहिणीच्या लग्नामध्ये तू रथ हाकतोय का त्या बहिणीच्या पोटी येणारा आठवा पुत्र तुझा वध करणारा. हे ऐकल्याच्या नंतर आकाशाची वाणी सांगे, सकळांची तळमळ मानसी करू नका, देवकीच्या पोटी येईल भगवान, रक्षील ब्राह्मण गाई भक्त. बोलू नका. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पहिली जर मुलगी असली आणि दुसऱ्यांदा बी पोरगी वहिनी, एखादा बाबाला जर विचारा ना, का हो बाबा तुम्ही सुनबाई दिवस होतात काय होय ना, काय नाही हो आपण पोरच नाही, भले नाराजी मग सांगी पण भाषा व्यवस्थित. पण आधी जरी एखादी सासूबाई विचारा का होताय आपले सुनबाईले दिवस होतात ना, गाव माय आपो बी तीज होईनी हो होई. तो शब्द खराब आहे, बोला चालव नाही, तुमले समजी की काय बोलतस तुम्ही.
म्हणजे आमले तुम्हाला कंटाळा नाही, तुम्हालाच तुमले कंटाळा होई जायची. हो, पोटातल्या पोटात पोरी मारल्या गेल्या, अवघड आहे. पोटातल्या पोटात पोरी मारल्या गेल्या. मी तुम्हाला असं विचारतो, पोटातल्या पोटात पोरी आपण मारल्या, कधी ती पण आपल्या लेकरांची होती. आता आपला पोरी पस्तीस पस्तीस ना वैग्यात पोरी भेटी राहण्यात नाही, घरघरात ती राहणार, कायापटी राहणार नाही. अहो कोणामुळे होईना अहो सत्यानाश? आपलामुळेच होईना का नाही? बरोबर आहे ना? पोटमान पोटमा पोरी मार्यात, आता आपला पोरीले बायका भेटीत नाही, बाकी नाशनीत अशी जिराई टाकी ना बाकी ना नाही रे, आम्ही कोण करणार, पाणी बी पेतत नाही भाऊ. असं आमले त्याच ना घरी चहा पाणी चालत नाही भाऊ, आम्ही वट्टावर बी चढतत नाही. असं आहे का? पोऱ्या एकोणचाळीस वरीस नाव घ्या तताई करलंय ना, त्याला माहितच नाही जात कोणती असं. का हो भाऊसाहेब आते हो तुमले ते कोण करणार, पाणी चाले नाही आई बाई ते हात बुचकाय बाचकाय ना नाही खावायला. जिरवली ना माया देवाना, जिरवली का नाही? जिराई का नाही? अरे काय सगळा सत्यानाश करून ठेवला. पहिले पोरी जास्त होत्या आणि पोरे कमी होतात. हो, पोरी जास्त आणि पोरे कमी होतात. एक एक म्हाताराने दोन दोन बायका, अजून बी होते गावामा काही काही जुना म्हातारा, एक एक म्हाताराने दोन दोन बायका. आठे चाळीस चाळीस नवे घ्या, एक बेटी राहिली नाही. कितला सत्यानाश आहे. त्या पोटातल्या पोटात पोरी मारल्या म्हणून तर सत्यानाश झाला. आणि पोरी मारल्या गेल्या ना, पोरी मारल्या गेल्या याला पण कारणीभूत आपणच आहोत. तुम्ही म्हणसाल महाराज असं काय सांगताय? हो, आपणच कारणीभूत आहे. पोटातल्या पोटात पोरी मारल्या गेल्या, का मारल्या गेल्या? काही काही लोकांनी हुंडा मागायला चव घातली म्हणून पोरी मारल्या गेल्या. हुंडा मागणाऱ्यांनी चव घातली. मी तर म्हणेल पहिले तर पोरीच्या बापांना सावध करावं वाटतंय. काही काही पोरींच्या बाप हो नुसतं जन्माला घालतात, लगीन करा वय मावणी का पोऱ्यावाला होऊ नका, सरळ सांग देतात. नका भाऊ, आपले काय आव नाही, दोन वर्ष काय करणं नाही, तुमले करणं होते मग करले जावा ना, आमले गाडी बी पैसा दिल्या मर जाय रे, कपाशीवर मारा ना औषध पिले मर जाय रे. जन्माला घाली तू कोर तुले पाच दहा हजार लावानी आव नाही, तद्दन चौकायला धंदा आहे. कोण म्हणतं दोनशे रुपयाला रोजंदारीनं काम करणारा माणूस दोनशे रुपये रोज तरी काम करत तरी तो वीस रुपये विमल खायचा. गरीब मा गरीब माणूस जर वीस रुपयाने विमल खास, त्याच विमलला वीस रुपये तुझं कोर जन्माला घाली तर वीस जमा कर, तिनं लगीन नाही, तिनं बाहेर पण बी होई जाईल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
गोकुळाला.
माया उपजनी तेथे निज ठेवी आणि मजने ते नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
कन्हैया करामात हो गई, जब से जन्मी कन्हैया करामात हो गई।
कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई।
खुल गई सारे ताले वो क्या बात हो गई, खुल गई सारे ताले वो क्या बात हो गई। जब से जन्मी कन्हैया करामात हो गई, जब से जन्मी कन्हैया करामात हो गई।
खुल गए सारे ताले वो क्या बात हो गई, खुल गए सारे ताले वो क्या बात हो गई। जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई। कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला. झडगाप सुटला, झडगाप सुटला, झडगाप सुटला, झडगाप सुटला. होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार. दुसरा झडगाप सुटला, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार.
खानदानी कीर्तनकार कधीच कोणाची बदनामी करणार नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हे व्यासपीठ फक्त साधू आणि संत आणि भगवंत सांगायचं आहे, पण नालायकच ना दुकाने बंद पडायला लागत नाही, त्या येराने टिंगल करायला लागत्या. मीच धंदा धरलेले आहेत बडवासनी. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अजून सांगतो सगळ्या बाबळेकर लोकांना, सगळ्या गावकऱ्यांना सांगतो, रविकिरण महाराज शृंगार का करतात तेही सांगेल, प्रत्येक गोष्टीचं प्रमाण देईल मी, मी का करतो त्याचं. हा, आणि याच्या पुढे सांगतो, रविकिरण महाराज असा एक गुन्हा सिद्ध करा, कुठे चुकीनं काम करताना रविकिरण महाराज सापडणार भाऊ. म्हणा काय सापडेल तुम्हाला माहिती आहे का? देवना गाना सोड नाचाना व्हिडिओ सापडतील, मन शृंगार करणं देखील फालतू गोष्टीच मग एक बी ठिकाणी रविकिरण महाराज सापडणार तर अकरा लाख रुपये दंड लेवाना आपला. विठ्ठल विठ्ठल. नाही ते ज्या ज्या नकटा नाकलाय झाले त्या बडवासना तिथल्या चुका काढ दिसू, एक चुकीना फक्त अकरा हजार जमा कराना वावरी काढलाय दिसू द्या नालाय कसे. विठ्ठल विठ्ठल. खरं तर इतकं सांगायची गरज नाही, पण कसं असतं ना, बुडत हे जण न देखवे डोडा येतो कडवडा म्हणून. हे हे जे व्यासपीठ आहे ना, हे साधू संतांची स्तुती करायची. माझं स्वतःचं तत्व आहे. माझे कमीत कमी दोन ते अडीच हजार कीर्तन असतील युट्यूबला. एकाही कीर्तनामध्ये तुम्हाला जर एखाद्या कीर्तनकाराची टिंगल करताना एकही व्हिडिओ सापडला तरी दंड भरेल, दंड. विठ्ठल विठ्ठल. काही काही लोक तो माल चालत नाही, अवमाल चालत नाही, तो माल चालत नाही, अवमाल चालत नाही. का बरं का बरं एवढा खार रे भाऊ? अरे जगायची पद्धत बदला, पद्धत. एकमेकांचा द्वेष करण्यापेक्षा पद्धत चेंज करा. सांगू का तुम्हाला, तुमच्यात पण सांगतो, थोडा तुमचा पोरासारखा आहे, तुमच्या भावासारखा आहे, एक विनंती करून सांगेल, जीवन जगायची पद्धत बदलून टाका. एकमेकांचा द्वेष करण्यापेक्षा जगायची पद्धत चेंज करा. सांगतो तुम्हाला, मी लहानपणी जेव्हा मी अकरा वर्षाचा होतो तेव्हा आमच्याकडे द्वारकेचे अं, द्वारकेकडनं एक साधू आला होता आणि हिंदीमध्ये प्रवचन केलं त्या साधू महात्म्यानं. समाधान दादासाहेब हिंदीत प्रवचन केलं, इतकं गोड दृष्टांत दिला आणि तो दृष्टांत लहानपणापासून इथं उतरवलाय. मी कधीच कोणाचा द्वेष करत नाही. ऐका, साधून काय सांगितलं होतं. एक साधू भिक्षा मागत होता म्हणला, साधू भिक्षा मागत होता आणि भिक्षा मागणाऱ्या साधूकडे बघून एक दारू पिणारा मुलगा जवळ गेला आणि साधू बाबांना सांगायला लागला, बाबा मला तुमच्या सोबत यायचंय. साधू बाबांना सांगितलं चल. पण बाबा ऐका ना, तुम्ही मला सोबत घेऊन जाणार, पण माझी चूक तर ऐका. म्हणले काय? मी दारू पिलेला आहे.
तरी येऊ का बाबा? म्हणला चल. बाबा मी मांस मच्छी खाल्लेली आहे, चालेल का? अरे चल. बाबा मी परस्त्री गमन केलेलं आहे, येऊ का? अरे काही केलेलं असेल तुला माझ्यासोबत यायचंय ना, चल. त्या दारू पिणाऱ्या पोरानं साधू महात्म्याचा हात धरला आणि साधू महात्म्याचा हात धरून विचारलं, बाबा तुम्हाला साधू तरी कसं म्हणावं? मी तुम्हाला सांगतोय मी दारू पिलेला आहे, मी मांस मच्छी खाल्लेली आहे, मी परस्त्री गमन केलेला आहे, मी सट्टा खेळतो, पत्ता खेळतो, इतकं सगळं करून पण तुम्ही मला म्हणताय चल, तुम्ही खरे साधू आहात का? तेव्हा त्या साधू महात्म्यानं गोड उत्तर दिलं, बाबा हे तुझं पण भाड्याचं आहे आणि माझं पण भाड्याचं आहे, यात अधिकार तुझाही नाही ना अधिकार माझाही नाही. बनवणारा ब्रह्मांडाचा धनी, त्यानं तुलाही बनवलंय मलाही बनवलंय, त्याला तू चालतोय मला नाही चालायला काय कारण असू शकतं बाळा? नेरातले बटा जणी नाचिलो पण बाकी नाही नीच वाटतं बडी बडी किडा पाडतो, येन कस काय उपाडी रे बाई, आपलं बाग आहे टाया पटत नाही, आपण चाच भर नाही तरी उपाडती नाही. तू इथला नीच विचार कराय ना, तू अजून चौतीस वरीस नाही, एक्केचाळीस ना वय रे. क्योंकि भैया करम तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासिया, करम तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासिया, और नीयत तेरी अच्छी तो घर में मथुरा काशी. अरे नीती चांगली ठेवा, नीती तिथं बरकत अशा आपले वडील शिकून गेले आहेत. विठ्ठल विठ्ठल. की नंद बाबांना नव्वद वर्षाच्या वयामध्ये पोरांनी सांगितलं, बाबा अगर आपको लाला देखना है तो आपको शृंगार करना पडेगा. आता नव्वद वर्षाच्या वयात शृंगार करायला लावला, पण शृंगार करायचं कारण असं होतं, त्या गोपा गोपालांना वाटलं होतं नंद बाबा आता देवाच्या दर्शनासाठी जात आहेत, भगवंत जन्माला आला म्हणून शृंगार करूनच जावं लागेल, आणि देवाच्या दर्शनाला शृंगार करूनच जावं लागतं. त्याच्यासाठी थोडा एक मिनिट एक्स्ट्रा बोलतो. आम्ही शृंगार का करतो? वृंदावनमध्ये अशी शिकवण आहे, जर तुम्ही भागवत कथा करायची असेल, कथेची जर शिकवण घ्यायची असेल तर अगोदर तुम्हाला देवावर प्रेम करावं लागेल. नुसतं कथा सांगून मोकळं व्हायचं नाही, तर देवावर प्रेम करावं लागेल. मग देवावर जर आम्ही प्रेम केलं आणि देवाने जर आमच्यावर केलंच नाही तर ते एकतर्फा होईल, बरोबर आहे ना? आम्ही देवावर प्रेम करतो, देवाने सुद्धा आमच्यावर प्रेम केलं पाहिजे. मग देवाने आमच्यावर प्रेम करावं याच्यासाठी काय करावं लागेल? देवाचा कोणीतरी विशेष भक्त बघावा लागेल आणि त्याची वर्तणूक आपल्यात आणावी लागेल, बरोबर आहे ना? जसं घरामध्ये दोन भाऊ आहे, मोठा भाऊ जर मायबाप नाव काढतच होती म्हणा मोठा पोऱ्या पलता भारी दाखला झोपेलच राहतो, दाखला समजी जावं. आपले बी मोठा माय जर नाव निघाल पाहिजे असं वाटत होती, मोठा जसं करत तसं पायटा मोठी काम धंदा लटकी जावं. आपल्याला वाटत असेल काय भाऊ, आवरेल ना? हा, काय नाही, तुम्ही जितला तितलाच आवाज करता.
राधे, लाईट गेली, बंद झालं होतं. अच्छा, स्टेबिलायझर लाईट कमी झाली का? विठ्ठल विठ्ठल म्हणे मटेरियल जागा नाही, बोलणारा समोर बोलताच नाही, मागे किडा पाटत, कारण हिंमत लागत समोर बोलायले, बरोबर आहे की नाही? हा, सांगा तुमले आपला एक गुन्हा सिद्ध करा, अकरा लाख रुपये एक गुन्हा दंड भरजो. मन बापना अठ्ठेचाळीस एकरी बडं काही काय जाय ना, पण त्याच ना गुन्हा जर सिद्ध करा ना म्हणा ना, रावा सुद्धा घर सापडू देवा नाही, इथला गुन्हा आहे त्यांनीच ना. पण ते कवय कवय जुना लोकेश म्हणे ते आधी म्हणाल चाला आणि या दादा आपण मोबाईल धरीन बाय. जुना लोकेश म्हणे नकटील बायला म्हणतात लोके. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. देवाने सुद्धा आमच्यावर प्रेम करावं, मग कोणीतरी विशेष भक्त बघावा लागेल. आणि देवाच्या सोळा हजार एकशे आठ बायका होत्या. सोळा हजार एकशे आठ बायका असल्यावर सुद्धा कृष्ण भगवंत जास्तीचं प्रेम करत होते ते म्हणजे राधेवर. हा, राधेवर प्रेम करत होते. म्हणून आम्हाला वृंदावनमध्ये अशी शिकवण दिली जाते, जर तुम्हाला कथा सांगायची असेल, देवाचं देवाचं जर तुम्हाला स्तुती करायची असेल, देवाचं वर्णन करायचं असेल, समाजाला सांगायचं असेल, तर तुम्हाला राधेचं स्वरूप घेऊन समाजाच्या समोर उभं राहायचंय आणि मग राधा बनून तुम्हाला लोकांना सांगायचंय, तर देव सुद्धा तुमच्यावर प्रेम करेल. ही वृंदावनाची प्रथा आहे. हा, पण पण परमार्थिक माणूस होय त्या समजे. जो डाबरा माझे मारा तो डाबराले समुद्र समजत, डाबरा बाहेर गण दुनिया रे हो पागल, तो अजून तिथला मात फिराय ना हो उलगेल वावर. हा, समोर बसून बोललं पाहिजे तर आपण सांगू शकतो नाही का? ऐका आता, नंदबाबांनी शृंगार केला, पुन्हा त्या गोपालांनी सांगितलं
नंद भयो नंद भयो जय कन्हैया लाल.
आनंद आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद गयो नंद भयो जय कन्हैया लाल की.
हाथी घोडा पालखी हो जय कन्हैया लाल की.
हाथी घोड़ा पालकी हो जय कन्हैया लाल की.
हाथी घोडा पालखी जय कन्हैया लाल की.
हाथी घोड़ा पालकी हो जय कन्हैया लाल की.
आनंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद के आनंद भयो.
कीर्तन करावं नामदेवरायांनी, आणि कीर्तनात नाचावं माझ्या ब्रह्मांडाच्या धनी.
नामदेव कीर्तन करी पुढे देव नाच पांडुरंग.
मचल गई नचवे को, भंगड़ा डिस्को कछु नहीं जाने, तांडव के हो बे दीवाने, गौरा शिव को लगी है समझाने, मचल गई नचवे को. देव जन्माला आल्याच्या नंतर महादेव नाचतोय, नामदेवरायाच्या कीर्तनात पंढरीश पांडुरंग परमात्मा नाचतोय आणि भगवंत जन्माला आल्याच्या नंतर देवाचा बाप नाचतोय. ही आपल्या हिंदू धर्माची संस्कृती आहे. विठ्ठल विठ्ठल. वेधी येले मन तेने, वेधी येले मन तेने, वेधी येले मन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.